हे मलकापूर मार्केट भरतो, तर इथे सगळ्या मच्छीवाले आहेत आणि आम्ही इथे घेतोय. काय घेताय हो आपण? आपण काय घेतोय?
विळा विळा.
या या.
विळा घेतोय गवत कापायला. मलकापूर मार्केट अगदी तिथे प खालपर्यंत आहे. ओ फळं घेऊया, इथे जरा स्वस्त असतात ना फळं, म्हणून इथून फळं घेऊन चाललोय आम्ही. इकडे दुकान आहे फळांचं, तर आम्ही इथे फळं घेतोय.
आहे कल्पनाताईचं घर मलकापूरमध्ये, मलकापूर शाहूवाडी.
ते आमच्याकडे सगळं असं भात आहे घरात.
हो, सगळं शेतीचं आहे सामान.
बसा. होय आई.
भाताच्या गोण्या या सगळ्या.
आता बसा.
हम्म.
आमच्याकडे कोण नसते घरी, तर कोणाला.
कल्पना त्यांची आई आहे.
हा, आता बघ सुयोग. हे
ते कल्पनाताई बोलते म्हणून माहिती असेल, प्रज्ञा वगैरे.
हा,
होय होय, ती सांगते तिला.
वरती आले आम्ही वरच्या रूम मध्ये.
त्यांना पण आम्ही
होय, कोण आहे ना?
कोणच नाही, कोण सुद्धा नाही.
कोण नाही? अच्छा, असे रूम पाडलेत ना, छान आहे.
हा
नेशील काय दोन दोन खाली पडायला होईल ना? हे बघा बेडरूम आहे तिथे असे केलेले. बेडरूम म्हटलं.
होय, चार आहे.
हा मी घेते, चल. आपण नाही पहिले ना तर रात्री जेवण.
हा कल्पनाताईच्या घराचा टेरेस. तीन मजली घर आहे ना हे?
होय,
मस्त वाटतं वरती एकदम.
त्या साईडच्या पण
इथे स्टाईल लावले.
तेच काय
आणि हा इकडे कल्पनाताईचा
बैल बघतोय.
बैल बैल.
वाडा आहे.
हा हा
इकडे आतमध्ये म्हैशी
हा तुमचा वाडा आहे काय?
हा,
हे बैल
नाही बैल, या म्हैशी आहेत,
बैल गेलीत फिरायला.
म्हैशी आहेत फक्त.
हा, बैल गेले तिकडे गे नाही घेऊन गेले दादा रा- नांगरायला.
या म्हैशी आहेत इथे. आणि बैल गेले चरायला. कुठे? अच्छा, नांगरायला गेले.
हा, मग नांगरायलाच जाणार होता काहीतरी.
नांगरायला नाही, कशाला घेऊन गेला काय माहिती. होय?
हम्म.
हम्म.
या दोन म्हैशी आहेत फक्त.
ए, हे छोट्या छोट्या होत्या आणलेल्या.
अच्छा, रेड्या आणल्या.
होय काय, पाड्या होत्या.
ही छोटी आणलेली दोन हजार रुपयाला
हां,
हा, ती बघ पुढे येते.
आणि ही कितीला आणलेली काय माहिती नाही सागरला. होय ना, मारती वाटतं ती आता.
होय,
होय, मारती वाटतं
मारकुटी आहे.
मारते तू
लोकांना, मा- दुसरे आपल्याला मारती ती. ती नाही की ती मारती
थांब थांब, पटकन ये ना पुढे.
ही?
तिला वाट. हा, नाही मारत ना का तशी?
नाही
नाही नाही नाही
आराधे घर बांधल्या
मारते, मारायचं नाही,
नाही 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 नाही.
पाहिजे नाही.
हा, बस साडीवर हे करत.
मारायचं नाही.
साडी बघून ती ही करल.
हा, नाही ग नाही, मला वाटलं मारती काय.
नाही.
चला,
ये आता नळ सरळ बंद करते.
हा, करते. ती चाळी तुटलेली.
मागे येणार नव्हतो, सुरू आमच्या इथे आलेली ती देवळ्याला, तेव्हा आता काय राहिलंच ते येता येतं तिचं पण हे.
हा हा हा, होय.
म्हटलं तू जाऊन राहणं, म्हटलं मला काय जमेल यायला. थांबा.
आता मी इकडे आत्तीच्या घरी आलोय.
हा आलं.
हा, तेवढं हे तुझी ओळख करतोय बघ
अरे जेवून आले ना लग्नावरून.
ओळख ओळख.
त्या व्हिडिओ मध्ये दिस.
ए,
<laughs>
सुरू आत्याची जाऊ आहे, म्हणजे आमची उश काय नाव काय यांचं?
अं, उर्मिला.
उर्मिला. उर्मिला आत्ते, म्हणजे आम्ही आत्तेच बोलतो ना, नाव
हा बघ,
हा हा
वगैरे माहिती नाही आम्हाला. आमची पण आत्ते असती.
तू पण ये सृष्टी, ये
हा.
आणि ती सृष्टी आहे तिकडे, ती पण ननंद माझी.
सृष्टी ये ननंद इकडे ये.
नाही आहे का बाळा जरा?
जा वहिनीच्या इथे ननंद तू
हा, ही छोटी आमची सृष्टी,
<laughs>
ननंद
जशी श्वेता वगैरे तशा ह्या.
आणि माझी भाची.
हो
चला.
ब्लॉक करते की काय?
हा,
हो, पण भेट आली सगळी.
आणि हे आत्तीच्या शेता
हे मी पण खाल्लं ग वहिनी.
आत्तेच्या शेतातलं, आणि आत्या स्वतः करतात, पिकवतात
शेतामधली रताळी, या खाली शेंगा आहे आणि हे तांदूळ.
उर्मिला वहिनी.
हे बारीक तांदूळ, आणि हे सर्व इंद्रायणी भात करतात त्या.
हा इंद्रायणी भात आहे, त्यांनीच केलेला आहे घरी.
हम्म, सगळे एकटं करतात त्या, आणि त्या पण मुंबईच्याच आहेत खुद्द, पण गावाला येऊन मुंबईच्या पूर्वी हुशारच असतात, है की नाही?
हां, मुंबईच्या उषा, गावच्या मुंबईला पळतात आणि मुंबईच्या गावी.
हो, मुंबईचे बघ ना, मुंबईच्या गावच्या लोकांना मुंबईचा नवरा पाहिजे, हे ते.
आणि आम्ही मुंबईच्या असून बरोबर करतो. हो मग कल्पना ताईचं जुनं घर
बघितलेली शिला तू?
असं प्रत्यक्ष नाही,
आणि हे इकडे कल्पनाताईच्या
नाही ना?
मी इथे प्रत्यक्ष बघितलं.
अं, मोठ्या दादाचं घर.
मोठ्या दादाचं घर.
हा
म्हणजे कल्पना ताईचं माहेरचं घर हे
हम्म.
हा, दोन्ही पण.
पण आणि ते पण, दोन्ही पण घर आहे.
हां.
हा. हे मोठी वहिनी.
पिशवीतून द्यायला पाहिजे.
हा हा, दोन वर्ष होतील आता हिला.
आणि हा सागर मोठ्या दादाचा मुलगा.
हा.
संगम बाहेर असेल ना.
संगम गाडीवर असतो.
संगम इकडे गाडी घेऊन येतो. हा
आता एक कोणतरी येऊ दे लवकर.
होय तेच ना ग.
हो,
हा बैलजोडी बघ,
बैलजोडी.
बैलजोडी तिथे ठेवले त्यांना बैलजोडीला. बेंद्राची ना ती, बेंद्राची आहे बैलजोडी.
हम्म.
पेटतो चांगला, सगळं होतंय.
ते थोडं
ए ए ए थोडंसंच द्या.
आले आले.
आणि इथे गोबर गॅस आहे.
हम्म, बरोबर घे. आपलं पण सगळं काय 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 करायचं राहिलं ना.
आम्हाला पण करायचं आहे गोबर गॅसचं.
कर.
ए बस बस झालं, हे जास्त नको.
हे बस बस बस, हे खूप भरपूर झाले. ए ए ए अरे काय करते, बस झाले.
हम्म.
ए बस ग ताई.
पेर आणि दळ
मका देतोय आपल्याला पेरायला सागर.
माती
भरडून दळ बांधतो कशाने हे? असंच बांधू,
इकडे आली आहे पण सगळ्या फुटल्यात गवत आले.
असं बांधू. बा तिने जिलेबी आणली तुला वरच्या घरात ठेवले काय, नंतर घे. तू नव्हताच नाही मगाशी.
हे मका दिलाय आपल्याला पेरायला.
वकील हा पेर आताच
पण हे कशी पेरायची मके हे करून ना, नॉर्मल आपण ते असं
थोडस उकरून टाकत जायचं आणि थोडं मात हा तसं.
बियाणं टाकतो तसंच चरीमध्येच त्या अशा.
हम्म हा इथे एक मका, तिथे एक मका, तिथे एक मका टाकायचं.
म्हणजे अशी लाईन टाकायची ना. हां हां असं.
हम्म होय
निघूया सागर, निघूया. चल बंद करा ते तिकडून.
चला,
केलीस कडी लावलीस काय? ती भांबेडची आहे.
होय का?
हा भांबेड भावाची.
हे घर आहे सागरचं. आतमध्ये एकदम पॉश आहे, पण बाहेरून अशी एकदम घरं अशी असतात, मस्त आहे वाटतं.
होय
पण एका लाईनीत घर आहे तशी एकदम.
होय होय बरं वाटलं. मी पहिल्यांदाच आले पण मला मस्त वाटलं आणि आता मी ना राहायला येणार आहे
हां,
राहायला येणार आहे. हा बस.
इकडे.
ती राहायला येणार आहे.
म्हणजे शेतातली कामं पण शिकून जाणार.
आ येतोय सागर होता.
हो,
घे तू.
शेतातली सगळी कामं शिकायला.
हा
मस्त वाटत एकदम, घरं जवळजवळ आहेत.
होय. काय काका काय म्हटली?
सेम मांजर आहेत सगळी, आपल्या माऊसारखीच आहे शेपटी.
अगं बघ त्याला बघायची होती आमची मांजर. तुझं कुठलं ते ना, ते बघ तुझ्या हातात गेली बघ.
माऊ सर. हां
हो आले आले.
पण हा आला भाव आला तुझा.
हम्म, ते जरा तब्येत बरोबर नाही. आणि हे सागरचे बैल आहेत, कल्पनाताईचा मोठा भाऊ, त्यांचे बैल आहेत.
होय.
शेतातून डायरेक्ट आलेत ना आता. तू ये तिकडेच येत होतो आता. कल्पनाताईचा मोठा भाऊ हा
शेतात ना आला.
दादा.
हा हा
चल. हा
चला,
चला.
हे बैल आहे.
हा.
आता विकाय.
पूर्ण मळेच आहेत.
शेतीच आहे शेती.
हम्म, ऊसाचे मळे आहेत.
होय आमचं हे हायवे जवळ ना, जवळ आहे आमचं.
हां,
हम्म.
शेतात आलं ना
ऊस ऊस हे वरती काय तुरे आले उसाला
ऊसाचा मळा.
तू रे आता तोडतील ते ऊस सगळे.
जा. हा ना, मग तोडायला झाले.
हा.
भात हा.
हा भात आहे. कोणतं आहे?
हा असा असाच.
झालं भात काय माहित कुठलं नाव आहे ते सांग तिला भाताचं.
तो पलीकडच हे भात वय
हा
हं?
आता ते बघाय पाहिजे, नवीनच आणले
बियाणं नाही नवीन आणलंय ना.
हा नवीन बैल आणलाय. तुमचा घरचा आहे की बाहेरून आणलाय?
नाही, बाहेर नाही, वय ते रुद्र आहे.
आणि हे शेताचे आहेत काय की शैरत शैरतीचे रे?
नाही नाही, शर्यतीची शर्यतीचे.
शर्यतीचे
शैरतीचे बैल आहे.
हम्म, पळवतात यांना. फुसकाटते बघ कसं आधीच.
हो,
पण
तो बैल.
आधीच हे करतोय
हम्म मारू नको. तेव्हा असा घ्यायचा ना आपल्याला.
असा. तरी असा आपल्याला पाडा किती इकडे किती
किती वर्षाचा आहे हा असेल तरी?
मी काल आले.
तानाजी माहिती त्याला हा पाडा किती वर्षाचा असं?
हा हा.
छोट छोट
रुद्रा
सोडायचा. तो बघ कसं फुसकाटते ते.
चहा बनवून
नाही अरे झालाय बाबा, भरपूर झाला चहा.
शर्यतीचे बैल आहेत मोठे दोन, आणि तो एक त्यांनी छोटा पाडा आणलाय शिकवण्यासाठी.
ठिकाणी नाही नाही थंडा चहा. ए मारणार रुद्रा.
हा नवीन एक,
एक साईडला उभा मारल काय रे?
नाही
होय
त्याचं नाव काय? रुद्रा.
रुद्रा.
त्यांचे टाइम असतील ना.
रुद्रा धरते, धर ग.
हां,
आमच्याकडे एक कुठली ती बाई धरते बैलाला.
जरा जरा मोकळ्या इकडे घ्या, तिकडे घ्या अजून पाठीमागे.
फोटो घ्या मला.
चांगला वाटतं एकदम.
नाव सांगतेच आता काय.
नाव काय याचं?
हा रुद्रा.
रुद्रा.
रुद्रा नऊ महिन्याचा
नऊ महिन्याचा आहे.
हा आहे का नाही?
घ्यायला घेणार आहे ती.
घेणार आहे मी होय.
घे तुला.
तुम्ही काढा तिच्यावर फोटो.
हा होय त्यांची.
हा,
हे इकडचे यांचे बैल आहेत. तुमचं नाव सांगा.
माझं नाव संभाजी खोत.
संभाजी खोत.
खोत हां.
हां,
आणि आम्ही आता शाहूवाडी तालुका आमचं कडवे गाव आहे.
कडवे गाव.
आम्ही खोतमाळ्यामध्ये राहतो इकडे.
हां,
हा आमचा माऊली आहे. हा माऊली हा गेल्या वर्षी तुमच्या कोकणामध्ये सुद्धा आला होता. याला नांगरीमध्ये याने गुलाल वगैरे घेतलेला आहे.
नांगरणी स्पर्धेमध्ये तो भरपूर म्हणजे एकदम जोरात पळतो, पण ह्याच्या जोडीला दुसरा बैल असतो ना?
नांगरणीमध्ये झालं. हां, दुसरा बैल असतो.
हां
आणि आपल्या बैलगाडीला पण तो दोन मार्गीला चांगल्या पद्धतीने जातो. गेल्या वर्षी आम्ही सात बैल याला जोडलीत, तर सातीचे बैल थोडे आम्हाला बैलासंग कमीच लागली.
हां, कमीच लागली म्हणजे याचं हे पळायचा स्पीडचं जास्त आहे.
हो लागली. म्हणजे स्पीड चांगला आहे, स्पीड चांगला आहे. हो.
हम्म.
हा दोन नंबरचा आमचा छबे आहे.
छब्या.
आम्ही गेल्या वर्षी आम्ही त्याला म्हणजे अड्ड्यातच म्हणजे एक तोंडीलाच आम्ही पळवलेलं सेकंदलाच.
हां,
त्याला अजून काय दोन दोन मार्गीला घातलेलं नाही, नाही घातलेलं.
दोन मार्गीला नाही, म्हणजे एक साईडला कुठच्या साईडला पळतो तो?
हा दोन्ही खांदी पळतो, दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदे पळतो.
हा पण दोन्ही खांदीच पळतो.
हम्म, हम्म. हां,
तर जास्तीत जास्त आमचा हा म्हणजे हा डावीला जास्त असतो, जास्त.
डावीला जास्त असतो. म्हणजे नांगरणी स्पर्धेला पण आणि दोन मार्गी छकड्याला पण पळतो चांगला.
त्यानंतर आणि तुमच्या दोन मार्गी छकड्याला पण पळतोय तो.
हम्म.
त्यानंतर तो आहे तो छोटा आमचा रुद्र आहे, तो जस्ट आता नऊ महिन्याचा आहे आमचा,
रुद्रा छोटा नऊ महिन्याचा आहे ना?
तर आता जो बाहेर काढून दाखवला ना तो.
नऊ महिन्याचा आहे. परत बाहेर काढला
हा, जो आपण बाहेर काढला होता तो आता.
हा.
होता तो.
हां,
आता तो आदतला चालणार तो आता आदतला त्याच्या संघात.
आदतला म्हणजे एक एक मोठा आणि एक छोटा असा ना?
हां हां आदतला तो असतो, एक छोटा आणि एक मोठा असतो.
हां हम्म, हम्म.
आणि त्याचा उद्देश म्हणजे असं की आता आम्ही जरी गाडीला इथून नेलं, वाहन वगैरे पुढं आलीच तर तो काय असं भुजत वगैरे नाही, म्हणजे साईडला वगैरे असं आणि मारत पण नाही.
हां, बुजत वगैरे आणि मारत पण नाही तो, एकदम एकदम शांत आहे तो बैल.
आणि आता मी पण होती बाजूला उभी, तर मारत वगैरे नाहीच काय
हां
हां हां हां.
तो, म्हणजे ते होते दादा पाठी पकडायला.
मग त्याला पण आता ट्रेनिंग देणार.
असं म्हणजे आहेच चालू, ते काय प्रॉब्लेम
हम्म.
हां हम्म.
नाही याचा, आहेच.
अच्छा, हे खरे
त्यांना घ्या तिकडे, ते आमचा भाऊ
हे मालक
हे हे मालक आहेत.
तानाजी आहे.
तानाजी कोण?
हां ते आहेत त्यांचे बैल आहेत, ते
हे तुमचे भाऊ आहेत का ते?
हा,
माझे भाऊ आहेत, ते
हां हां.
भाऊ भाऊ.
माझे लहान भाऊ आहेत ते. आणि त्यांच्या संघ असते आमचा सागर.
सागर.
सागर म्हणजे त्यांनी सगळ्या गोष्टी तेच दोघं मिळून पुढं करतात सगळे.
कल्पना ताईचा भाचा चांगलं ओळखतायत.
हां, ते आपण भांबेडला गेलो होतो बघ, तू होतास की संगम होता?
संगम होता.
संगम. मग त्यावेळी कोणते बैल होते?
संगम.
ते वेगळे होते, दुसरे होते ते.
दुसरे होते ना? हां हां.
हा, हे नव्हते ते. त्या संगम आला होता.
अच्छा, असे हे बैल आहेत त्यांची.
हा.
आणि हे अ, शेतीसाठी पण उपयोगाला येतात की?
शेतीसाठी उपयोगात आहेत. होय, कारण जास्त कमी शेतीलाच असतात, कारण आमचं स्वतःची वाहनं वगैरे ट्रॅक्टर वगैरे असतात, आमचं ट्रॅक्टरनेच काम होते सगळे, त्यामुळे शेतीला कमीच आहेत ते.
शेतीला पण येतात ना? हां हां, ट्रॅक्टर वगैरे. हम्म, हम्म, हम्म.
नाही त्यांची
जास्त शर्यती.
शर्यती शर्यतीसाठी.
शर्यतीसाठी म्हणजे छंदच आहे आम्हाला, आमच्या
हां,
छोटी होती तू काडी
हा.
आजोबांच्या पासून आहेत.
अशी होती.
आजोबांपासून आहे.
म्हणजे आमच्या आजोबांची झाली, वडिलांची
ए किती वर्ष, दोन
हम्म.
पिढी झाली, आता आमची तिसरी पिढी
वर्ष झाली असतील अशीच होती नाही ही?
हां, तिसरी शर्यतीसाठी.
शर्यतीसाठी.
दोन वर्ष कमीच.
हां, आमची तिसरी पिढी आहे.
हम्म.
हे दोन वर्षापूर्वी एवढी होती ती.
हा हा.
तू यायचं असते आमच्या इकडे याला
अच्छा, म्हणजे हे पहिले जे बैल आहेत ते छोटे होते असे,
हा, हे छोटे एवढे होते, एवढे
एवढे होते दोन वर्षापूर्वी.
एवढे होते. आता हे आता हे किती वर्षाचे आहेत तरी?
असतानाच आम्ही आणलेले. हो, आता मला वाटतं एक दोन वर्ष झाली यांना, दोन वर्ष झाली तर आता मोठे झाले.
दोन वर्ष आली, मोठे बैल आहेत. हम्म. चालेल, चला,
Thank you thank you.
Thank you आम्हाला माहिती दिल्याबद्दल.
माहिती दिल्याबद्दल.
आणि तुम्ही पण इथं आल्याबद्दल आणि आमच्या टोटल बैलांची माहिती तुम्ही वगैरे घेतली, तुमचं सर्वांचं आम्ही आम्ही
हो. हां.
नाही नाही मारे.
हा वा.
आभार मानतो. आणि खूप छान तुम्ही सहकार्य, म्हणजे आमच्या बैलांचे व्हिडिओ काढले त्याबद्दल तुमचं सुद्धा आभार आहे.
हो.
तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून मी तुम्हाला
<laughs>
युट्यूबला दिसणार आहेस तू
करतो.
हो,
रुद्रा.
दिसतील तुम्हाला.
आम्हाला पण आवड आहे या सगळ्यांची, म्हणून आम्ही
रुद्रा
तुमचं गाव कोणतं?
देवळे
देवळे आमच्या इथली ती
देवळे.
देवळ्यातली
देवळे.
देवळे. देव
सचिनला माहिती असेल. चल रुद्रा, बाय बाय.
रुद्रा बघा,
<laughs> त्याला चांगलं वाटतंय.
चला थोडासा चहा वगैरे
रुद्रा रुद्राची शिंग एकदम मस्त आहेत, एकदम
चहा नको थांबा,
दोन
कोकेरी.
चहा प्यायला रे.
मिनिटाला आल्यासारखं
दोन घरात घेऊन आलो.
नाही आता ह्यांना लय वेळ होणार जायला, परत येणार आहेत ते.
म्हणायचं.
होय होय, येणार आहे.
चल तानाजी चल.
ते आमचं घर बघा.
हा पण आमचा ऊस आहे बघ.
आणि ही इकडे आहे कल्पनाताईची शेती.
हा ह्या पण आमचा ऊस.
हे आता हे हे बैलांनी नांगरलंय काय?
हा ट्रॅक्टरने नांगरले भाई.
अच्छा, ट्रॅक्टरने केलं.
हे बाई पण आमचीच आहे.
हां.
थांब इथं ऊस तोडायचं. इथे भात केलं होतं
आणि ही ऊसाची शेती,
हे बाई, या पलीकडे इथं पण आहे. हो, खाली.
आमचाच ऊस आहे. नाही नाही जाणार. कुठून उतरूया सागर?
ही कल्पनाताईची शेती.
हा
हे कोण बघतं? सचिन दादा आणि मोठा दादा.
सचिन दादा, मोठा दादा, मोठ्या दादाची तिकडे आहे. आ
विळा इथं ठेवू का?
नाही ना.
अच्छा, हा पण ऊस सागरचा आहे.
हा हा नाही, हा हे गवत आहे
नाही, हे गवत आहे.
अच्छा, हे हे गवत आहे, ते
हे गवत आहे.
गायींसाठी, म्हशींसाठी
गायींसाठी गवत आहे हे.
हत्ती गवत आहे का?
हम्म, हत्ती गवत.
हत्ती गवत आहे ते, पण ते आता व्हॅलिड त्याचा संपलेला आहे म्हणून ते असं येत आहे.
हां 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 अच्छा,
ते का फुल कापलेलं नाही त्याचं.
हा, आलं
हा.
हा ऊस आहे,
हा ऊस आहे.
व्हॅलिड संपलंय.
पोलीसचा ऊस आहे. पोलीस
पोलीसवाले का ऊस आहे वो.
पोलीस.
पोलीसवाला ऊस करतोय.
पोलीस आहे
अच्छा, हा कल्पनाताईचा भाऊ आहे ना सचिन,
पोलीस.
सचिन दादा पोलीस मध्ये, त्यांचा ऊस.
त्याचा हा ऊस आहे आणि तो पोलीसमध्ये आहे, त्याचा हा ऊस आहे.
इथून पण आपला आहे तो, तिथून तिथून खालीपर्यंत सगळं.
हां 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 खालपर्यंत.
बा लाल पण दे काय ऊस.
हा, लाल नाही चांगलं.
चांगला नाही लागत, चांगला दे मग.
आणि हा ऊस पूर्ण शेती कल्पनाताई.
तिथून त्या बांधापासून पाक नदीपर्यंत आपला होता.
हा तू तुमचा ना?
हा, ह्याच्या पलीकडे आपला, हे दुसरं
तीन भावांचे वेगवेगळं आहे.
दोन दोन भाऊ,
दोनच भाव
सॉरी, दोन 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 भाव, सॉरी.
तीन कुठे?
हा, या या.
हा या जा सावकाश जाऊ याच्यावरनं. धरणाच्या तिकडे थांबा.
सी एन जी भरायला चाललाय, तोपर्यंत आम्ही मळ्यांमध्ये फिरणार ऊसाच्या.
तिथून ते सचिन काका ना,
इथे इथे भात होतो ना इकडे मध्ये?
हा भात होतो.
सचिन काकून इथून ना तिकडेपर्यंत तो ऊस सचिन काकाचा आहे सगळं वरचा.
हां हां, भारी वाटतं एकदम. इकडे कल्पनाताई
लग्नाला घेऊन येणार आहे राहायला, मी ऊस लावायला येणार आहे ती.
होय.
हा, येणार का?
हा येणार आहे,
होय होय.
कल्प
खरं?
खरं येणार आहे, व्हिडिओ करणार आहे ती.
हा, खरं खरं.
हं, चालेल.
हा कधी लावायची
मग मी पण काम करीन आणि व्हिडिओ पण
हां,
लावण?
करीन.
आता नांगरणार आहे आणि मग तिकडला ऊस तोडून तिकडे लावणार आहे.
आणि तरी पण किती दिवस लागतील?
एक दहा दिवस तर लागतील.
सागर, तो छोटा बैल होता ना रुद्रा, तो तसा कितीपर्यंत भेटेल तरी?
तसं बाई बारा ते हा, आपण बघून तसा
बारा तेरा हजार.
आपल्याला कितीला देईल हा?
चांगला भेटेल मग, कमी आहे ना?
कितीला देईल? हा
तुला हा नाही देणार आता.
हम्म.
नाही देणार तो.
पण असाच पाहिजे, मारकुटा नको आहे,
नाही ना,
हा, शांत.
असला ऊसच चांगलं.
शांत पाहिजे.
तुम्ही या एक दिवस वडगावच्या बाजारामध्ये घेऊ.
म्हणजे कसं आहे बघ, राखणारी ही आहे. होय, दिवसभर
कुठं आणता वडगावला? ए याच्यावर
वडगावातून आणलाय.
दिवसभर बघणार, हा दिवसभर बघणार ही आहे.
वडगावला जा. ऐक नाही,
तिथं महाग भेटतात, वडगाव
हां हां
वडगावला जा आणि एक पाडी बघ
बाजारला स्वस्त भेटतात
हां, स्वस्त भेटेल.
चांगली.
आणि इथून तुम्हाला न्यायला पण वापरतो.
हे बघ पाणी, धरण
हां,
हम्म.
हे धरण आहे
पाणी इथून आमचा
आणि
तिथं आतमध्ये अशी आपली मोटर आहे, अशी आतमध्ये
पंप आहे. एवढी एवढं पाणी पडतं
हां
मोटर आहे आतमध्ये,
वडगावच्या बाजारला. गाय इथे छोटी पाडी.
हां,
कुठून जाऊया?
आतमध्ये जायचंय
हा चल.
आणि हे इकडे धरण आहे,
पण तिथे मोटर नाही, मोटर
काय ऊस कुठं सोडायचं?
पाणी घालून चाल.
मोठं धरण आहे एकदम.
किती प्रॉब्लेम काय?
हे इकडे धरण आहे.
हा
या धरणाचं पाणी पूर्ण यांच्या शेतीला जातं. हे टोटल पूर्ण ऊसच आहे, ऊस सगळीकडे.
सोडतो मी.
जातच का ऊस तोडताना बघायला तुझा व्हिडिओ करणार धरण.
हां, जाऊया.
तुम्ही जा.
ही पाण्याची मोटर आहे.
ती पाण्यात टाकायची.
हां,
हम्म.
आणि आपल्याला ऊस तोडायला जायचं आहे तर त्या बाजूनच जायचं आहे.
हे असं बारा महिने पाणी असते प्रज्ञा. हम्म. चौकाशी हा प्रज्ञा, तिथून चौकाशी.
पाणी बघा, पाणी इकडे बारा महिने पाणी, त्याच्यामुळे बारा महिने शेती.
पाणी भरपूर असते पण
आमच्याकडे कोकणात असं पाणी असेल तर एकदम भारी होईल मग.
लय भारी. भाऊजी हे पण तेच म्हण, ए भाऊ पण तेच म्हणतो, असं पाणी असतं ना आम्ही पण केलं असतं.
हा, असं पाणी असेल तर काय,
आपल्याला प्यायला पाणी नाही मिळत, पण आपल्या कसं मग मस्त.
दंगा नको
चौकाशी चौकाशी ये बा
तर या ऊसाच्या मधून जायचं आहे आपल्याला.
प्रज्ञा, ऊस असा बाजूला कर.
अजून जरा वाट
हे बघ इथं पण पाय टाकताना चौकाश.
आता मोड तो मोड. हा मग मोडू दे. काय करतात? मोडला तरी
आ.
हा चल.
आता या साडी नेसून बघा कशा येतात ऊसाच्या मळ्यातून.
ये.
<laughs> मधून येत आहे साडी नेसून.
या या
ये इथून ना बरोबर येतात ना.
इकडे मासेमारी चालले.
ऊस तुटला तरी झालं, ऊसाचं काय नाही पण तू चौकाशी.
हा, आणि तिकडे बघा मासे पकडतायत,
हा ये ये तुझ्या.
घरी घेऊन चालले.
हा ये. हात देऊ काय?
आणि आमच्या मिसेस अडकल्या वाटतं ऊसात.
ये तुटला तरी चालेल, तुटला तरी काय नाही. हा धर.
मला ही टोपी सूट होते ना सागर?
हम्म सोडू दे.
टोपी म्हटलं सूट होते ना?
मऊ आम्हालाच खायला कोण मऊ
हम्म
अरे ये, मला वाटलं अडकतेच की काय ऊसामध्ये.
बस तुझी मुंबईची बायको आली बघितलंस काय?
आले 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 आली.
बघ मग बघ
ड्रेस असता तर पटापट आली असती, पण साडी आहे ना.
हो हो.
तिथेच आहे, मोठा आहे अजून.
आणि इकडे माशांचं
हम्म मधाचं पोळ आहे हे, भरपूर आहे मध आमच्या इकडं.
माव, मधाचं पोळ आहे.
इथं आपली पेटी आहे मोटरची, त्याला असा
हम्म.
इथं आहे बघ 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 बघ
आहे बसलंय, बघितलं?
हां.
ते बघा ते बघा
एवढं बघ मोठं आहे बघ तिकडे.
अच्छा,
इकडे हात आहे, हात आहे, काय प्रॉब्लेम नाही, गपचूप या, काय करू नका, हलवू
आज चल आज चल.
माशांचं पोळ आहे.
नका, काय करू नका.
हे बघ
तर ते तिथे
केवढं आहे.
तेव्हा तिथे आहे. माशांची आपली हिची मशीन आहे, पाण्याची मोटर,
मधाचं पोळ
हा हा हा.
त्याच्यावरती बसले माशांचं पोळ.
दिसतंय.
मोठं आहे.
ती मशीन आपले मोटरीची पेटी आहे ती,
हां,
हा हा काय
त्याच्याला त्याला बसलाय तो. आज संध्याकाळी काढणार आहे.
आज काढणार संध्या.
माणूस बोलवलंय.
आज काढायचंय. हा माणूस बोलवलाय, म्हणजे मध आणि ते प- पकडी मिळणार आहे आपल्याला.
इथं असेल ती घाण काढावी लागेल ना,
हां
हा थांब, काय करतोयस?
मग नंतर ना इथं बसवतो आम्ही.
मग मोटर आहे आमची इथे.
आता ती घाण काढून बसवतो आम्ही इथं.
नाही सावकाश.
नाही नाही काय नाही प्रॉब्लेम नाही.
सावकाश सावकाश.
हे बघा इथं अशी
हम्म
हां हां.
बसवायची. आता पावसामुळं, हा पावसामुळं
अच्छा, ही इथून पाईपलाईन गेले.
हम्म मोठं पाणी असतं.
घाण झाले ना,
हम्म.
काही पाणी इथे नाही घेत. हा हेच पाणी बारा महिने. मोठे मासे असतात त्याच्यात. हम्म. मासे मोठे असतात ना सागर?
असं आहे ते.
खातात की.
येस
हा नदीचे गोडे मासे आणि शिंपले हे मोठे
हम्म
हम्म.
मोठे
हम्म.
मासे आणि शिंपळ्या पण असतात त्याच्यामध्ये.
खेकडे. मग किती खेकडे मोठे भरपूर.
हे हे खोल आहे काय धरण?
हा भरपूर
नदी आहे ही, नदी
भरपूर.
नदी आहे, नदी
अच्छा, हां, वाहती नदी आहे, पण ते असं इकडे पाणी अडवलं आहे.
वाहती नदी आहे बारा महिने.
अडवलंय
आता म्हणजे ते
हां, त्या
म्हणजे
सोडतात
साईडला.
ते कायम सोडतात, ते जा कायम वरून येतच असते.
हां, अच्छा, हां.
कायम, एवढी भरलेलीच राहते.
म्हणजे बारा महिने हे एवढं पाणी कंटिन्यू असतं?
असं एवढंच कायम एवढं असतंय.
हा वर
कुठून येतं हे पाणी?
वरनं धरण आहे मोठं वरती.
वरती डॅम आहे मोठं, तुम्ही या
अच्छा, वरच्या डॅमचं येतं पाणी ते.
ए तू आलीस की जाऊ आपण
हां
एक दिवस,
त्या डॅमवर.
हां हां.
एक दिवस या.
हा जाऊया.
हे बघा पाणी किती खोल आहे आतमध्ये. <laughs> फोटो काढते.
एवढा ऊस आम्हाला सागरने काढून दिले. सुयोग ऊस घेऊन चाललेत. हो मागे बघा.
ये काढ त्याचा काढ.
हो थांबा, फोटो काढते. हा ते मासे पकडतायत काका घरी लावून.
ये जवळ. बघ ना किती मासे उड्या मारतात तिकडे.
छोटे छोटे आहेत ना.
मोठे.
चल
मला सेम द्या.
बाय.
बाय बाय. तू उद्या परवा येणार ना?
परवा येणार मी.
ठीक आहे
ते तुम्ही बघितलं होता तो मोठा होता का?
मग बाय, भेटू लवकरच.
बाय. या परत. हो.
चला.